तो तो उत्साहानेच साजरा झाला पाहिजे. तुम्ही तिथला बोर्ड बघाल, हे जे महात्मा फुले वाडा आणि स्मारक आहे, नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाचं राज्य होतं, आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हा या स्मारकाचा हे काम तुम्ही सगळे बघताय, त्याच्यात माननीय भुजबळ साहेबांचंही मोठं योगदान होतं. आणि त्या काळात सगळ्याच पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आदरणीय पवार साहेब मुख्यमंत्री असताना राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांची स्मारक त्या काळात अनेक सगळ्या या मोठ्या नेत्यांनी एकत्र मिळून, कारण समाजाला दिशा जी राजकारण तर होत राहिलो, पण त्याचबरोबर हे सामाजिक परिवर्तन, हे जे महाराष्ट्राची क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे, हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत. त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले आहेत. हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं. आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली. त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारी दिवस, एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस, जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती आईंनी, क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो झेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या. त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्या समोर उभे आहोत त्याच्या मागे खूप मोठी ताकद ही क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांची या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले, ते सुपुत्र होऊन गेले, भारताची रत्न होऊन गेली. त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज, त्याच्या मागे या सगळ्या लोकांचं, या थोर नेत्यांचं खूप मोठं योगदान आणि त्याग राहिले.
काही पण महिला अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या सातत्याने घडताना आपल्याला पाहायला मिळतात.
तर या भुजबळ आणि साहेब एकत्र येत आहेत.
ते पुणे जिल्ह्यात असेल, अ, शहरात.
पहिल्या दिवशीच राज्यामध्ये अकरा मर्डरच्या घटना आहेत.
नाही, मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे, कारण महाराष्ट्राचा लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस, खून अशाच फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही, तो म्हणजे इकॉनॉमी. अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याचा खूप नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्याने एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे. जे एवढं मोठं मॅन्डेट मिळालेल्या सरकारची कालची जी कॅबिनेट झाली, ती पहिली कॅबिनेट झाली. अनेक ठिकाण म्हणजे तुमच्या चॅनलवरनं आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत, तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्यांना टार्गेट दिलेले आहेत की सगळ्यांनी आता चार्ज घेतलाच पाहिजे, कामाला लागलंच पाहिजे. त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की दीड महिना झाला, एवढा मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेला आहे, पण जी ऍक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे, त्याला पाच सहा आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ऍक्शन मोड मध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ऍक्शन मोड मध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ऍक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं, त्या सगळ्यांनाच मतं दिली आहेत या राज्यात.
बर, ताई पवार
साधं पालकमंत्रीपद अजून
निश्चित निश्चित होऊ शकेल.
आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारायला लागेल, कारण का त्यांच्या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
मग वाद मिटत नाही.
ताई पवार कुटुंबीय
बीडला आता अजितदादांना पालकमंत्रीपद दिलं जाणार असे एक चर्चा होते, तिथले एकूण सगळे वाद बघता सगळे
मला कसं माहिती असेल, मी विरोधी पक्षात आहे, मला कसं माहिती?
ताई पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिस- दिसतोय, आशाताईंनी त्यांच्या भा- भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे येणं गेलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होते त्यात.
हो, मी पाहिलं तुमच्या चॅनल.
ताई, पक्ष कुठून?
एक मिनिट, एक मिनिट,
काय वाटतं ताई तुमच्या?
काय तुमची
ए थांब ना, बोलू तर दे दादा.
अरे भाई बोलू दे ना.
वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही, कारण का
तुम्ही खासदार आहात.
नाही पण ताई
मी लोकसेवेत.
नाही, पण
पण
कुटुंबातील
पार्टीचे
कुटुंब कुटुंब
कुटुंबातील लोक
कार्याध्यक्ष आहात ताई
म्हणून काय वाटतं
आता
तुम्ही, काहीतरी असेल
ताई?
अशा भावना व्यक्त करतायत
ना.
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे, माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं.
अर्थात,
मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकूंच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्लत करत
मग आता आशाताईंची इच्छा आहे तर काय हरकत?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या, त्याच्या भावना.
नाही. भावना व्यक्त करायचा एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काही महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत. चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत, त्यामुळे नागरिकांचे कामं होत नाही.
नाही, रिक्त पद ही अनेक ठिकाणी आहेत, म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत, म्युनिसिपॅलिटीमध्ये पण आहेत. त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत त्या सरकारमध्ये. त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएम यांनाच पत्र लिहायची काय काम असतील तर, कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे.
त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे, रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर व्हावी, कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतोय. नगरसेवक नाही आहे कुठेही, त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही स्वतः त्यांच्याकडे करणार.
ताई, हिंदी एकीकडे तुम्ही असं म्हणताय, पण दुसरीकडे सामनात जे मविआचे घटक आहेत तिथनं फडणवीसांचं कौतुक होते की खूप चांगला कारभार करतात फडणवीस.
मग मी पण तेच केलं ना.
करतो का?
मी काय म्हणाले की पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
मुख्यमंत्री स्थान.
येस.
मी पण तेच बोलले आहे, मी काय वेगळं नाही बोलले सामनापेक्षा.
येस.
एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय, त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस, तेच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
भरणे मामा कॅबिनेट सोडून तिकडे लग्न करत फिरतायत.
अजितदादा सध्या गायब आहेत.
ते नाही मला माहिती.
मंत्रिपद देऊ नये, नाराज आहे
अजितदादा म्हणजे
काही दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज दिसतात
अशी चर्चा आहे. अजित दादाही बोलत नाहीत.
म्हणजे कुठे आहेत हेही माहित
धनंजय
आहे का या
नाही.
मुंडे एवढे अडचणीत असताना त्यांच्या पक्षातून कोणीच बोलत नाही.
पद्धतीने मुख्यमंत्री ऍक्शन मोड मध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री.
आणि एक एक प्रश्न घ्या, तुमचा प्रश्न.
हा, धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे? कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना.